विरोधी म्हणजे त्याचा छळच करायचा, ही जी वृत्ती आहे ही लोकशाहीला पोषक नाही. आणि मी म्हणतो, आता विरोधी पक्षात म्हणतो म्हणून म्हणत नाही मी, हे इतिहास सुद्धा म्हणणार आहे का चुकतंय कुठेतरी.
त्यानंतर मला वाटत नाही की कोणी राजकारणात यायला तयार आहे.
<laughs> नाही, हे दुरुस्त करण्याकरता त्यांनाच यावं लागेल. कदाचित ही दुसरी स्वातंत्र्याची लढाई सुरू करतोय आपण असं समजून उतरावं लागेल आणि तितकी तयारी ठेवली पाहिजे. फार घाई करून नाही का लगेच मी आमदार झालो पाहिजे असं नाही म्हणायचं. मी तत्वाकरता, विचाराकरता राजकारण करतो असं ज्यावेळेस म्हणाल, खरं सांगतो की मी <laughs> राष्ट्रवादीत गेलो नाही, काँग्रेसमध्ये थांबलो. त्यावेळेस इलेक्शन आलं होतं पवार साहेबांचं, म्हणजे 99ची गोष्ट, राष्ट्रवादी आणि काँग्रेस वेगळी झाली त्यावेळेस.
तुम्हाला पहिली ऑफर होती.
त्यावेळेस हा, मी तर पवार साहेबांचं तसं त्यावेळी माझं व्यक्तिगत खूप चांगलं संबंध. मी म्हणलं इलेक्शन आलंय, कदाचित जड जाईल इलेक्शन. आपण वडिलांना म्हटलं, वडील एकदम स्वातंत्र्य सैनिक होते, ते म्हणले तू काय इलेक्शन करता राजकारण करतो का, आमदार होण्याकरता करतो का तत्वाकरता करतो? <laughs> राजकारण हे तत्वाचं असलं पाहिजे, विकासाचं असलं पाहिजे, हे सूत्र आपण ठेवलंच पाहिजे.